आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते ऑल ऑफ you.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते मॅडम.
तर काल शेअरिंग करत असताना वेळ संपून गेला आणि सुलभाताई राहून गेल्या.
आत्मा नमस्ते.
सुलभाताई राणे त्यांचा रेकी फर्स्ट टू थर्डचा सगळा अनुभव आपल्याला मोठ्या प्रेमाने शेअर करत आहेत. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. मी रेकी पाच तारीखला पाच मेला जॉईन झाली आणि त्यानंतर मला असे भर स्वतःचे असे भरपूर अनुभव आले. ते मी दोन तीन वेळा सांगितले. ते जर परत सांगायचं असेल तर सांगू शकते, नाही तर मग दुसरे अनुभव आले ते आताचे.
ते जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं करा.
ओके.
ओके. हा.
रेकीमध्ये आल्याच्या नंतर मला छोटे मोठे म्हणजे माझे सकाळी उठल्यावर पा पाठ दुखायची, हाडं दुखायची, ते सगळं <clears throat> माझं क्लिअर झालं. फर्स्ट रेकी केले तेव्हाच माझं ते सगळं क्लिअर झालं. त्याच्यानंतर असं जडपणा, स्टेअरकेस चढताना असं हल हलकपणा आलं, शरीर हलकं झालं. म्हणजे टेबलवरती असं मी ह्या वयात पण आता चढू शकते. तेव्हा असं वाटायचं, भीती वाटायची चढ चढताना, पण ते आता शरीर हलकं झाल्यामुळे असं मी टेबलवरती पण आता चढू शकते. आणि त्याच्यामध्ये मा त्याच्यानंतर माझ्या पायाच्या तळव्यांना आग व्हायची. मी काय औषध करायची नाही, पण ते मी रेखी एक दोन हे शिकलेली होती, त्यामुळे ते करायचे आणि ते बरं व्हायचं. पण आता इथे रेकी शिकल्याच्या नंतर ते टोटली बंद झालं. आता माझं परत केव्हा तेव्हापासून परत दुखलंच नाहीये, टोटली बंद झालेलं आहे. त्याच्यानंतर मी रोज तर मेडिटेशन आपण करतो. मॅडमने ते छान मेडिटेशन करून दिले आहेत, त्या नुसते आपण ते करायचे आहेत. त्या मेडिटेशनने आपल्याला खूप शांती मिळते, ऊर्जावान व्हायला होतं, चिंतामुक्त, टेन्शन काही येत नाही, एकदम कूल झालंय आता. आणि मी माझ्या माझ्या डोळ्याचं विजन लॉस झालेले खूप नाईन्टी एट नाईन नाईन्टी नाईनला, पण तेव्हा मी रेखी केलेली, थोडंफार हे केलेलं. आणि त्याच्यानंतर मग डॉक्टरांनी सांगितलं की विजन लॉस झालं, त्यामध्ये काही हे नाही, म्हणजे एक व्हेन्स आहे ना ती ड्राय झाली, त्याच्यामध्ये अजून काही रिसर्च झालं नाही ते ड्राय झाल्यावर औषध म्हणून. तर मग म्हटलं सोडून दिलं मी, म्हटलं आता काय होत नाही तर राहू दे. मग आता मी रेकीमध्ये आल्यावर परत सुरू केल्याच्या नंतर माझ्या डोळ्याची एनर्जी परत आता एटी पर्सेंटच्या वरती आलेली आहे. आता मी का परवाच परवाच्याच आठवड्यामध्ये फोर्टिसमध्ये जाऊन माझे डोळे चेक केले, नवीन चष्मा घ्यायचा होता म्हणून. एवढे दिवस मला कुठच्या डॉक्टरांनी सांगितलं नाही की तुझी विजन लॉस झाले. स्टार्टिंगला त्या ज्या डॉक्टरांनी सांगितलं त्याच्यानंतर कोणीच सांगितलं नव्हतं की तुझे वेन्स ड्राय झाले आहेत म्हणून. काल त्या डॉक्टरांनी मला सांगितलं की तुझी लगेच बघितल्यावर सांगितलं तुझी व्हेन्स ड्राय झाले. म्हटलं मॅडम काय याच्यावरती औषध आहे का? तर नाही, अजूनपर्यंत रिसर्च झाला नाही म्हणून सांगितलं. आणि मला चष्म्याचा नंबर आता कमी झाला, जो होता त्याच्यापेक्षा कमी झाला. हे रेकीमध्ये आल्याच्या नंतर हा फरक झालेला आहे. नवीन चष्मा आता आता मी घेतला आणि डोळ्यामध्ये मला खूप फरक पडला त्याच्यामुळे. आणि तसेच <clears throat> माझे मिस्टर, मी सत्तावीस वर्ष माझ्या मिस्टरांना मुलाच्या मागे लागायचे की मी अध्यात्मामध्ये आहे, तुम्ही पण या म्हणून. एकत्र सगळेजण घर, पूर्ण घर अध्यात्म असले ना तर खूप छान रिझल्ट मिळतात. पण ते दोघं पण माझं कधीच ऐकायचे नाही. मी देवळात जायचे, ते दुसरीकडे जायचे, असं चाललेलं. मी आपली माझं चालू होतं. तर आता मी मॅडमचं काय माहिती, कृपा काय माहिती नाही, मी रेकी त्यांना करायची, त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांचा एक हात हलतो, मग त्यांना मी करायची, पण रोज मला करायला मिळायचं नाही. बाकी पण करायचं, आपलं मेडिटेशन करायचं, घरचं काम करायचं, तर रोज जमायचं नाही. मी त्यांना म्हटलंय तुम्ही ना काय करा, स्वतः मी तुम्हाला रेकी फर्स्ट मेडिटेशन पाठवते, तुम्ही रोज करत जा. मग ते ऐकले बिचारे आणि रोज आठ दहा दिवस झाले सकाळ संध्याकाळ रोज करतात ते. काल तर रात्री तीन वाजता उठूनच करत होते. आणि आता ते रेकीला जॉईन व्हायला तयार झालेले आहेत. आता मी उद्या मॅडमच्या ऍडमिशन घेईन त्यांना. हा मला खूप म्हणजे माझं एवढ्या वर्षाचा हे होता की पूर्ण घर अध्यात्मामध्ये यावं, आणि हा हे मॅडममुळे शक्य झालं, नाही तर झालं नसतं. आता मॅडमला एक रिक्वेस्ट आहे की माझ्या <clears throat> मुलाला पण रेकीमध्ये येऊन ग्रँड मास्टर मॅडमनी कसं पण करून मला द्यावं. म्हणजे मी तर प्रयत्न करतेच आहे, पण मॅडमने पण प्रयत्न करावा, ग्रँड मास्टर व्हावं असं माझी इच्छा आहे. की पूर्ण घर रेकीमा असेल ना, खूप छान रिझल्ट येतात, खूप पॉझिटिव्ह असतात. आता आमच्या तिघांचं पण बॉन्डिंग खूप छान झालंय, खूप छान झालंय. तो अगोदर यायला मागायचा नाही, रशन फक्त रविवारी यायचा, आता तो रोज येतो संध्याकाळी आणि सकाळी निघून जातो. म्हणजे असं आता तो एक एक हे सॉल्व्ह झालेला आहे. आणि मी मनी मेडिटेशन केल्याच्या नंतर मला ऑफिसमध्ये अनपेक्षित असे पैसे मला आले, लाखाच्या वरती आले पैसे ऑफिसमधून मेडिटेशन केल्याच्या नंतर. ते एक चेंजेस झालेलं. आणि आता मी मॅडमनी सांगितलेला धनादेश बनवला आहे, तो पंचवीस लाखाचा धनादेश बनवून ठेवलेला आहे. आणि माझी अशी इच्छा आहे की मला काजूची फॅक्टरी <clears throat> open करायची आहे आणि ते ब्रह्मांड आणि मॅडमच्या कृपेने होईल असं आता मला खूप हे वाटतं. <clears throat>
तुमच्याच आतल्या ऊर्जेनी ते होणार आहे सुलभाताई. मॅडमची कृपा नाही, तुमच्याच आतली ऊर्जा ती जी तुम्ही योग्य पद्धतीने वापरत आहात. ओके, तो जो तुमचा भाव आहे माझ्या प्रती, ती कृतज्ञता आहे तुमच्या तुमची माझ्या प्रती, म्हणून. नाहीतर खरोखर ती जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तुमच्याच आतमध्ये होती. कुठं होती ही ऊर्जा सुलभा? सुलभाच्याच आतमध्ये होती. आणि राहिला तो डोळ्याला आलेला ड्रायनेस, ओके, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आज्ञाचक्राचं भरपूर मेडिटेशन करा. येणारच आहे पण आता पुढच्या प्रवासाला ग्रँडमास्टर पर्यंत आहेच तुमचा तो. तर आज्ञाचक्राचं मेडिटेशन करता करता मला असं वाटते की तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह व्हायला हवा. ओके, हम्म, असं मला पूर्ण विश्वास आहे.
हो.
कारण आता मागच्या आठवड्यामध्ये आपल्या अ, कुठच्या ताई आपल्या त्या गोव्याच्या, ओके, घनश्याम. तर अ, त्यांच्या ते हे जे इथं डोळ्याला कोपऱ्यामध्ये एक छिद्र असते ना, जे नाकासोबत जुडलेली असते ही डोळ्याची, ओके, तर ती ब्लॉक झालेलं त्यांचं आणि अक्षरशः त्यांना ऑपरेशन सांगितलेलं डॉक्टरांनी.
हं.
डॉक्टरांनी त्यांना इमर्जन्सीमध्ये ऑपरेशन सांगितलं होतं. तर अ, मिसेसनी त्यांच्या त्यांना रेकी दिली आणि मग त्यांनाच मेडिटेशन करायला सांगितलं. पहिल्याच डिग्रीचं फक्त मेडिटेशन त्यांनी नियमित केलं, तो ब्लॉक निघून गेला. म्हणजे तो जो अडथळा निर्माण झाला होता, ते जे बंद झालेलं होतं ते होल, ते पुन्हा नव्याने सुरू झालं. त्यांचं ऑपरेशन कॅन्सल केलं डॉक्टरांनी आणि डॉक्टर सुद्धा अवाक, वा काय झालं. याला म्हणतात युनिव्हर्सची कमाल, याला म्हणतात ब्रह्मांडीय ऊर्जेचं, दिव्य ऊर्जेचा वापर आहे ना. तर तुम्ही फक्त त्या योग्य पद्धतीने करा, सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतात. तुम्ही करायला तर लागा, गोष्टी होतात.
ओके.
ओके.
चालेल.
आणि ज्यांना ज्यांना असं वाटते आहे सुलभाताईंसारखं की हो माझं कुटुंब ध्यानी कुटुंब असावं, तर रोज स्वतःला म्हणा की माझं कुटुंब ध्यानी कुटुंब आहे.
आम्ही ऍड करते, लिहिते मॅडम.
बस.
माझं कुटुंब ध्यान रोज लिहिते.
येस. बघा, तुम्ही जे विचार करणार त्या गोष्टी होणार, एवढा मात्र तुम्ही आता अनुभूती घेतली आहे, हो की नाही?
हो.
खूप धन्यवाद, अगदी अंतर्मनापासून धन्यवाद सुलभाताई, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
ब्रह्मांडाला खूप खूप thank you, thank you, thank you.